आणि ते फुल टू नशेतले आहेत कार्यक्रम, त्याला काय कोणी त्याच्या पाठीमागे नाही काय नाही, पण फुल तरार असलेले लोक त्यांनी तो उद्योग केला. अंबाजोगाईला खून झाला, परवा परळीला देशमुखचा खून झाला ना, डोक्यातच शिरसाळ्याला. आणि मग तिथला जो तो दहिफळे का काय नावाचा अधिकारी आहे त्याच्यावरती मी टीका केली, भास्कर केंद्र केली. आतापर्यंत एसपीने केलं काय? इतके दिवस SP तुम्ही इथं आलेला आहात, मी नाही, मी टीका केली, anjali damania यांनी केली पोलीस दलातल्या काही अधिकाऱ्यांच्या बद्दल, कर्मचाऱ्याबद्दल. त्याच्यानंतर मला वाटतं तृप्तीताई देसाईंनी केली. अजून जो कोणी बीड जिल्ह्याच्या या खून प्रकरणावर बोलतो त्यांनी सुद्धा पोलिसांचे नावं घेतली. हे पोलीस अजून बी ज्यांच्यावरती 307 दाखल झाले आणि महादेव मुंडेच्या खुनाशी ज्यांचा संबंध आहे त्या आरोपींबरोबर भास्कर केंद्रे बैठका करून देत असेल, हे किती वाईट आहे.
संतोष देशमुख यांचा खून होण्यापूर्वी एका महिलेकडून बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये त्यांना गोवण्यात येणार होतं अशी माहिती आली होती आणि त्या महिलेचा मृतदेह आहे कळंब इथं सापडलेला आहे. मृतदेह 2 दिवस एका रूममध्ये होता आणि त्याच ठिकाणी आरोपी जेवण करत होते, तिथं झोपले. तिसऱ्या दिवशी दुर्गंधी येत असल्यानंतर त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काही पोलिसांशी बोलणं करून घेतले, माहिती घेतली?
हे मी बोललोय कळंबशी, परंतु मी कालच म्हणलो होतो तुम्हाला की माहिती घेतल्याशिवाय बोलायचं नको. आत्ता जी टीव्हीवरती बातमी आलेली आहे ती बातमी अशीच आहे की पैशाच्या आणि छळाच्या बाबतीमध्ये काहीतरी त्रास दिल्यामुळं त्यांनी त्या व्यक्तीने त्या महिलेचा खून केलेला आहे. पण तीच महिला होती का, तर ती महिला नव्हती. तर कळंबची महिला कोण ही शोधून काढा अशी मी SIT कडे मागणी करणार.